कलगीच्या नादी लागावं, पण तेवढ्यापुरतं लागावं, फायद्यापुरतं, कायद्यापुरतं, वायद्यापुरतं, सौद्यापुरतं. असो, विनोदाचा भाग सोडून द्या. कलगी आणि तुरा नेमकं हे नातं कसं आहे सर्वांना ज्ञात आहे. कलगी म्हणजे बाई, तुरा म्हणजे पुरुष, हे सर्व श्रुत आहे. पण नेमकी हा सामना या बेल्हे गावामध्ये मुक्ताबाईच्या मंदिरासमोर खऱ्या अर्थानं गेल्या अनेक वर्षापासून ही आपली परंपरा आहे. आणि कलगीतुरा ही मेवणी नेमकी मुक्ताबाईच्या जत्रेला आली. मग ही मेवणी आली कशी? कालचा फोन केलाय पहा, कालच पहा फोन केलाय लाडक्या मेवणीला, कालच पहा फोन केलाय लाडक्या मेवणीला, लाडक्या मेवणीला मुक्ताबाईच्या जत्रेला, लाडक्या मेवणीला मुक्ताबाईच्या जत्रेला, लाडक्या मेवणीला मुक्ताबाईच्या जत्रेला,
लाडक्या मेवणीला मुक्ताबाईच्या यात्रेला, लाडक्या मेवणीला मुक्ताबाईच्या यात्रेला, लाडक्या मेवणीला मुक्ताबाईच्या यात्रेला.
कालच बाई फोन केला लाडक्या मेवणीला, कालच बाई फोन केला लाडक्या मेवणीला, लाडक्या मेवणीला न मुक्ताबाईच्या जत्रेला, लाडक्या मेवणीला न मुक्ताबाईच्या जत्रेला, लाडक्या मेवणीला न मुक्ताबाईच्या जत्रेला,
लाडक्या मेवणीला मुक्ताबाईच्या यात्रेला, लाडक्या मेवणीला मुक्ताबाईच्या यात्रेला.
मग मेवणीला फोन केला, मेवणीला विचार केला, आग्राचा निमंत्रण आहे, बेले गावामध्ये साई मंगळवार देवीची यात्रा भरते. मग फोन आलाय दाजीचा, म्हणलं मेवणीला विचार पडला, गेलंच पाहिजे, नाही तर मेवण रुसन. मग मेवणीनं काय केलं?
मेवणीनं धरली गाडी, मेवणीनं धरली गाडी, मनातील नाही सोडली आढी.
काय मेवणी लय चॅप्टर आहे, आडी धरून काम करते.
दाजीला लावी लाडी गोडी, दाजीला लावली लाडी गोडी. माझ्या पैठणाची साडी घ्यावी मला.
म्हणली तसं नाही येणार दाजी, मला साडी घ्या तर मी येईल.
पैठणीची साडी घ्यावी दाजी आता मला. मुक्ताबाईच्या यात्रेला, मुक्ताबाईच्या यात्रेला, बाईच्या यात्रेला, मुक्ताबाईच्या यात्रेला, देवीच्या यात्रेला, आई मुक्ताच्या यात्रेला.
बाबा दादा बांगर, नामदेव शेठ बांगर दादांचे चिरंजीवीच्या स्मरणार्थ 101 रुपयाचे या ठिकाणी बबन दादा पार्टीला बक्षीस आलेलं आहे 101 रुपये. चालेला कार्यक्रम जोरदार होत्या.
देवीच्या दर्शनाला, देवीच्या दर्शनाला, हरतुऱ्याचा मान दिला, हरतुऱ्याचा मान दिला. ओटी नारळानं ओटी भरी, खन नारळानं ओटी भरी आई मुक्ताईला.
मेवणीला बोलावलं,
नवस केलं माझ्या मेवणीनं मुक्ता ग बाईला.
नुसती दाजीच्या म्हणण्यावर आली नाही अकबरबाई, फोनवर आली पण तिचा फायदा आहे का? फायदा पुढच्या चरणात सांग.
नवस केला मुक्ताईला, मिळून पहा बोला. हे मुक्ताच्या यात्रेला आली देवीच्या यात्रेला, मुक्ताच्या यात्रेला आली देवीच्या यात्रेला.
रंग कलगीतुऱ्याला, कलगीतुऱ्याच्या माध्यमातून मेवणीनं गाणं ऐकलं. म्हणले दाजी पहिल्यांदाच कार्यक्रम ऐकतो बा कलगीतुऱ्याचा. बालेराव साहेब,
कलगीतुऱ्यात सामना रंगला, कलगीतुऱ्यात सामना रंगला. शाहीर स्वप्नील सांगे तिला, मुक्कामी घरी चला.
मेवणीला काय म्हणलं? संध्याकाळी कीर्तन आहे,
संध्याकाळी जाऊ आपण शिवलीला पाटील ताईच्या कीर्तनाला.
आणि कीर्तन झाल्यावर काय
सुरुवात होईल अन्नदानाला. लाडकी व मेवणी आली बेलेच्या गावाला, लाडाची व मेवणी आली मुक्ताच्या यात्रेला. सुंदर.